कल्पना करा, तुम्ही पुणे मुंबई मार्गावरून प्रवास करताय. हिरवीगार डोंगर रांग, थंडगार वारा, अधूनमधून धुकं डोकवणारं आणि अचानक समोर येते एका पवित्र मंदिराची झलक. मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यावर दोन्ही बाजूला भक्तांची गर्दी, हातात फुलं, नारळ आणि डोळ्यात श्रद्धा. हा आहे महाडचा वरदविनायक, अष्टविनायकांपैकी चौथा गणपती. लोक म्हणतात, इथे आलेला भक्त रिकाम्या हाताने परत जात नाही. अपत्यासाठी आर्त प्रार्थना करणारे जोडपे असो, संकटातून सुटका हवी असलेला शेतकरी असो किंवा यशाची आस असलेला विद्यार्थी, प्रत्येकाची मनोकामना बाप्पा पूर्ण करतात. हा फक्त एक मंदिर प्रवास नाही, तर आत्म्याला स्पर्श करणारा अनुभव आहे. कारण या ठिकाणी उभं राहिल्यावर जाणवतं भक्तीची खरी ताकद काय असते. तर चला, आजच्या या प्रवासात आपण ऐकूयात महाडच्या वरदविनायकची कथा, आख्यायिका, भक्तिमय वातावरण आणि शतकानुशतकं जपलेली आस्था. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. Ashtavinayak Yatra म्हटलं की मनात एकाच गोष्टीची उर्मी दाटून येते, बाप्पाच्या 8 पवित्र मंदिरांना भेट देणं. या यात्रेतला चौथा टप्पा म्हणजे महाडचा वरदविनायक. खोपलीजवळील महाड हे छोटेसे गाव आज जगभरातील भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. पुणे मुंबई महामार्गावरून अवघे 3 किलोमीटरवर अंतर, पण हा प्रवास म्हणजे भक्तांसाठी एक पवित्र अनुभव. प्रत्येक अष्टविनायक मंदिरामागे एक आख्यायिका आहे महाडचं आणि त्याला अपवाद नाही. कौंडिण्यपूरचा राजा भीम आणि त्याची राणी अपत्यहीन होते. त्यांनी ऋषी विश्वामित्र यांना विनंती केली. ऋषींनी त्यांना एकाक्षरी गणेश मंत्र दिला. त्या मंत्राच्या सामर्थ्याने त्यांना एक सुपुत्र प्राप्त झाला, रुक्मंद नावाचा. रुक्मंद तरुण झाला. एके दिवशी शिकारीसाठी जंगलात गेला. योगायोगाने तो ऋषी वाचक्नवी यांच्या आश्रमात गेला. ऋषींची पत्नी मुकुंदा रुक्मंदाच्या प्रेमात पडली, पण राजकुमाराने तिचं प्रेम नाकारलं. त्याने आश्रम सोडून दिलं. मुकुंदा विरहाने व्याकुळ झाली. ते पाहून इंद्राने संधी साधली. त्याने रुक्मंदाचा वेश घेतला आणि मुकुंदाशी संबंध ठेवले. त्यातून जन्म झाला ग्रीष्मंद नावाच्या मुलाचा. ग्रीष्मंद मोठा झाल्यावर जेव्हा त्याला सत्य समजलं, त्याने आईला शाप दिला आणि पुष्पक अरण्य तपश्चर्या सुरू केली. त्याच्या कठोर तपाने गणपती प्रसन्न झाले. गणपतींनी वर दिला, तुझा मुलगा अद्वितीय योद्धा होईल, ज्याला केवळ महादेवच हरू शकतील. ग्रीष्मंदाने गणपतींना प्रार्थना केली, बाप्पा आपण इथेच कायमचे निवास करा, भक्तांना वरदान द्या. गणपतींनी ते मान्य केले आणि आजही इथे तेच वसले आहेत, वरदविनायक म्हणून. 1980 मध्ये स्थानिक भाविक दोंडू पौडकर यांना मंदिराजवळील तळ्यात गणपती मूर्ती सापडली.
मूर्ती फार जुनी, मोडकळीस आलेली होती, म्हणून ट्रस्टने नवीन मूर्ती बसवली. यावर वाद झाला, कोर्टात केस गेली. परिणामी आज मंदिरात दोन मूर्ती आहेत. बाहेरची मूर्ती जी शेंदुराने माखलेली असून तिची सोंड डावीकडे आहे, तर दुसरी गाभाऱ्यातली मूर्ती ही शुभ्र संगमरवरी असून उजव्या सोंडीची आहे. हा दुहेरी अनुभव भक्तांना एक वेगळा समाधान देतो. गाभाऱ्यात गेल्यावर सर्वप्रथम दर्शन होतं ते रिद्धी आणि सिद्धीचं. त्यानंतर वरद विनायकाच्या दोन मूर्ती. 1892 पासून इथं एक दिवा अखंड जळतो आहे. या नंदादीपाची ज्योत ही भक्तांच्या श्रद्धेचं प्रतीक मानले जाते. मंदिराचा हॉल हा 80 फूट लांब आणि 80 फूट रुंद आहे. शिखरावर सोन्याचा मुलामा दिलेला असून नागाची सुंदर नक्षी आहे. सर्वात खास गोष्ट म्हणजे इथं भक्त स्वतः मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतात. या वरद विनायकाला नवसाला पावणारा गणपती असे देखील म्हटले जाते. येथील मंदिरात दुपारी 12 वाजेपर्यंत भक्त स्वतःच्या हाताने पूजा करतात. मागील चतुर्थीला तर मंदिरात प्रचंड गर्दी होते. विश्वास आहे की या दिवशी मिळालेला प्रसाद, विशेषतः नारळ, पुत्र प्राप्ती करतो असे सांगितले जाते. गणेश चतुर्थी, गणेश जयंती, अंगारिका चतुर्थी या सर्व दिवशी इथे दर्शनासाठी भाविकांची लाट उसळत असते. या मंदिरासोबतच इतर काही प्रेक्षणीय स्थळ देखील इथे आहेत, जे पाहिल्याने मनाला एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो. त्यामध्ये खोपोलीतील गगनगिरी महाराज आश्रम, लोणावळा खंडाळा, कार्ले लेणी, एकविरा देवी मंदिर, संत तुकारामाचा देहू, इमॅजिका थीम पार्क असे हे ठिकाण भाविकांच्या मनात नवीन चैतन्य निर्माण करून जातात. मंदिरात पाऊल टाकताच जाणवते एक वेगळी शांती. घंटानाद, धुपाचा गंध, समोर अखंड नंददीप आणि रांगेत उभे भक्त. कोणी अपत्यासाठी प्रार्थना करतोय, कोणी शेतातल्या पिकासाठी, विद्यार्थी यशासाठी प्रार्थना करतोय, आई आपल्या लेकराच्या आरोग्यासाठी. सर्वांचे एकच भावविश्व, ते म्हणजे वरद विनायक पावणारच. महाडचा वरद विनायक हा फक्त अष्टविनायकातील चौथा गणपती नाही, तर भक्तांच्या आस्थेचा शाश्वत आधार आहे. 1892 पासून वेतन असलेला नंदादीप असा अखंड आहे, तशीच भक्तांची श्रद्धाही अखंड आहे. कोणी पुत्र प्राप्तीसाठी येतो, कोणी संकटातून मुक्तीसाठी, तर कोणी फक्त समाधानासाठी, आणि प्रत्येकाला इथे उत्तर मिळतं. Ashtavinayak Yatra अपुरी राहते जर महाडचा वरद विनायक पाहिला नाही तर. हे मंदिर म्हणजे भक्ती, आशा आणि शांततेचं अनोखं मिश्रण आहे. आजच्या या भागात आपण पाहिलं वरद विनायकाची आख्यायिका, मूर्तीचा अद्भुत इतिहास, अखंड नंदादीप आणि भक्ताच्या भावविश्वाला जोडणारा कथा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूया पुढच्या भागात अष्टविनायकातील आणखीन एक मंदिराची कथा घेऊन. तोपर्यंत बोला Ganpati Bappa Morya.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत.
लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.